दादा, काय नाव तुमचं आणि एकूणच प्रदूषणाची समस्या कशी आहे? रायगड जिल्ह्याला प्रदूषणानं कसा विळखा घातलाय, काय नाव?
माझं नाव साईनाथ धुळे. कोकणभूमी ही निसर्गाने नटलेली भूमी आहे, पण गेल्या अनेक वर्षापासून या कोकणामध्ये अनेक केमिकल कंपन्या आणि त्यांचं प्रदूषण होत असलेले, रात्रंदिवस त्यांचं केमिकल कंपन्यांमुळे प्रदूषण होतो. तुम्ही जर बघायला गेलाल तर पनवेल आहे, पेण आहे, रोहा असेल, महाड असेल, खालापूर असेल, अशा अनेक ठिकाणी ह्या केमिकल कंपन्या आहेत आणि ह्या कंपन्यांमुळे खूप लोकांना इथं त्रास होत आहे आणि ह्या त्रासामुळं इथल्या काही लोकांना हृदयविकाराचा झटका झालेला आहे, झटके येत आहेत. काही लोकांना इथं पहिले तर मुलांना गॉगल लागत नव्हते, चष्मा आज आठ आठ नऊ नऊ वर्षाच्या मुलांना देखील चष्मा लागलेले आहे. आणि इथं बघायला गेलं तुम्ही मोबाईल टॉवर, आज प्रत्येकाच्या घरावर मोबाईल टॉवर आहे, त्याचा रेडिएशन झालेलं आहे. खूप इथं भयंकर त्रास आहे. ह्या कंपनीचे जडण वळण होत असताना मुंबई गोवा रस्त्यावर जात असताना मोठमोठ्या मालगाड्या फिरत आहेत. इथं रस्त्यावर तुम्ही फिरू शकत नाही. रायगड जिल्ह्याचे तसं बघायला गेलं तर पर्यावरणाच्या दृष्टीने खूप नाश झालेला आहे. इथं लोकांना जगणं कठीण झालेलं आहे रायगड जिल्ह्यात. आणि ह्याच ह्याच्यामध्ये केमिकल असतील किंवा न नद्यांचं पाणी असेल, खूप इथं दूषित झालेलं आहे.